रत्नागिरीहून आलेल्या दाम्पत्यांचे मृतदेह आढळून आल्याने माथेरानमध्ये खळबळ. माथेरानमधील प्रसिद्ध लुईजा पॉइंट येथील दरीमध्ये रत्नागिरीहून आलेल्या दाम्पत्यांचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ माजली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अकरा जुलै रोजी पार्थ काशीनाथ गोगटे आणि लक्ष्मी पार्थ गोगटे हे दाम्पत्य राजापूर जिल्हा रत्नागिरी येथून फिरायला आले होते, परंतु माथेरानमध्ये आल्यानंतर त्यांच्याशी संपर्क तुटला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा जुलै रोजी लुईजा पॉइंट येथे खोल दरीत पडून डोक्याला जबर मार लागल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. माथेरान पोलिसांनी विविध ठिकाणी शोध घेतल्यानंतर लुईजा पॉइंटच्या खोल दरीत काहीतरी असल्याचे आढळले. माथेरानमधील सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीने सायंकाळनंतर मृतदेह खोल दरीतून काढण्यात आले. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनाने, अंमलदार गणेश गिरी, आर व्ही रामदास आणि अन्य पोलीस करत आहेत. Milind Sawant, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.